मी एक सामान्य कार्यकर्ता स्वप्नील पारधी, संतोषनगर भाम या ठिकाणी रहिवासी आहे. तर मला दादांबद्दल एवढंच सांगायचं आहे की ज्यावेळेस बैलगाडा हा जो विषय होता हा दादांनी खऱ्या अर्थाने मांडला, त्याचा पाठपुरावा केला आणि त्याच्या प्रश्नाची बैलगाड्याची जी सोडवणूक असेल ती दादांनी केली. त्यानंतर अमोल कोल्हे खासदार झाले, त्यांनी फक्त श्रेय घ्यायचं काम केलं, बाकी काही केलं नाही. त्यानंतर चाकणचा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, या ट्रॅफिकच्या प्रश्नावरती पूर्ण ट्रॅफिकचा प्रश्न पुढं करून थोडक्यात दादांचीच शिवाजी दादा आढळराव पाटलांच्याच प्रश्नाची कॉपी करून त्याच्यावरती निवडणूक लढवली. हे बहादर त्यावर त्या प्रश्नावरती खासदार पण झाले आणि खासदार झाल्यानंतर परत पाठपुरावा केला नाही. पूर्ण 5 वर्षात ट्रॅफिकची कुठली समस्या सुटली नाही. पुन्हा ज्यावेळेस शिंदे सरकार आणि ही महायुती आली त्या काळात शिवाजीदादा आढळराव पाटलांनी नितीन गडकरी साहेबांशी वेळोवेळी पाठपुरावा करून यावरती परमनंट सोल्युशन काय निघतं त्या दृष्टीने महत्त्वाची पावलं उचलून त्यानुसार कारवाई केली. आणि आता लवकरच आगामी येत्या 2-3 वर्षात हा हायवेची पूर्ण स्थिती चांगल्या स्थितीत येऊन आणि लोकांचा प्रवास सुखकर होणार आहे. तरी त्यामुळे आता गेल्या वेळेस जी 5 वर्षापूर्वी जी आम्ही जी चूक झाली ती चूक पुन्हा होणार नाही आणि पुन्हा एकदा सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून सर्वच्या सुखदुःखात सहभागी होणारं नेतृत्व माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील पुन्हा एकदा खासदार होणार आणि लोकसभेत जाणार आणि नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होऊन पुन्हा सत्तेत येणार.
मी शांताराम ज्ञानेश्वर कट, ग्रामपंचायत सदस्य, संतोषनगर भाम. आम्हाला गेली 5 वर्षामध्ये आमच्या शेजारी शिरोली गावामध्ये नॅशनल हायवे पुणा नाशिक महामार्गावर कोल्हे साहेबांचं ऑफिस आहे, परंतु 4.5 वर्षात कधी त्या जनसंपर्कामध्ये जन पण नाही आणि संपर्क पण नाही आणि उमेदवार पण नाही. असं शटर बंद असलेलं कार्यालय आता 4 महिन्यापूर्वी उघडलेलं आहे. तिथे कोणी नाही, कोणाशी संपर्क नाही, काय नाही. आणि कोल्हे साहेबांच्या हायवेच्या कडेला गाव, जो हायवेनी जाणारे मोठे मोठे नेते आहेत ते पण इथे थांबतात, पण कोल्हे साहेब कसेही 5 वर्षात डोंकून बघितलं नाही. आणि जे जलजीवन मिशन योजनेचं जे काम आले गावात, जे संसदेतून केंद्राचं, ते आम्ही 10 वेळा त्यांच्याशी संपर्क करून माध्यमातून आमचं जे सहकार्य थोडंसं होईल, पण आम्हाला काही त्यांचा संपर्क होत नाही, काही होत नाही, आमची काही कामं होत नाही. या विरुद्ध बाजूला आम्ही दादांकडे गेलो तर दादा खासदार नसताना पण दादांकडे दर रविवारी जनता दरबारामध्ये 400-500 लोक जमलेली असतात. प्रचंड मोठा निधी आलाय, प्रचंड मोठं काम आलंय, आम्ही म्हणेल ते काम होतं. कुठे 10 लाखाचा निधी पडतो, कुठे 20 लाखाचा निधी पडतो. भरपूर दादाच्या माध्यमातून कामं झालेली आहेत खासदार नसताना पण. आणि आमचं जे श्रद्धास्थान आहे राजे छत्रपती संभाजी राजे यांना दादांनी 250 कोटी रुपयाचा निधी देऊन भरपूर मोठा विकास केला आहे समाधी स्थळाचा. आणि फक्त संभाजी मालिकेची पात्राची सिरियल करून पोट भरणारे दादा नाही. दादा खऱ्या अर्थाने जनसामान्याचे नेते आहेत आणि जनसामान्याचा कळवळा असलेला नेता शेतकरी कुटुंबातून आलेला आहे आणि म्हणून आम्ही फक्त आणि फक्त दादांच्या मागे आहे. शिवबंधन सोडून अजितदादांकडे येतात आहे. ठीक आहे, काही लोकांचे समज गैरसमज असतील, परंतु राजकारण एकदम दूषित झालेलं आहे. आम्ही कुठलीही पार्टी किंवा कुठलाही पक्ष बघणार नाही. आम्ही फक्त आणि फक्त दादा या चेहऱ्याकडे बघून काम करणार आहोत. आणि जरी दादा आज राष्ट्रवादीकडे आले असले तरी आम्ही दादांचंच काम करणार, फक्त दादांना दादांना निवडून देणार आहे. आणि ही जी जागा आहे, जरी दादा इथे आले असतील तर जो वाटप होता त्या वाटपमध्ये जर समजा राष्ट्रवादीला जागा येत असेल तर का दादांनी उभं राहू नये? उद्या जर बीजेपीला जागा गेली असती कमळला, तर दादा कमळमधून लढले असते, कारण का एकमात्र उमेदवार आहेत ज्यांना जनसामान्याचा कळवळा आहे. असं एकमात्र नेता आहे का फक्त 6 महिन्याची सुट्टी काढली नाटक पिक्चरमधून आणि आले आणि परत गेले, हे दादांचं काम नाही. दादा राहायलाच लांडेवाडीमध्ये आहे, आमच्या हक्काचा माणूस आहे, माझ्या घरी येऊन गेलेले आहेत, आमच्या सुखदुःखात सामील होणारा माणूस आहे, म्हणून फक्त आणि फक्त आम्ही दादांच्या मागे आहोत.
मी प्रमोद बाळासाहेब कड, पुणे जिल्हा उत्तर ट्रान्सपोर्ट आघाडीचा ट्रान्सपोर्ट अध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. आत्ता गेली 10 वर्ष आले चाकण MIDCमध्ये खूप मोठा म्हणजे ट्रॅफिकचा प्रश्न आहे. आज पाहता पुण्याला जायचं ठरलं तर राजगुरुनगरपासून तर मोशीपर्यंत किंवा भोसरीपर्यंत जाण्यासाठी जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षाही कमी वेळ भोसरीच्या पुढे जायला लागतो. यापूर्वी 2002-04ला जेव्हा रस्त्याचं दुपदरीकरण चारपदरीकरण झालं, हे काम शिवाजीदादा आढळराव शिवसेनेतर्फे खासदार होते तेव्हा त्यांनी संसदमध्ये हा प्रश्न मांडून हा प्रश्न सोडवला. त्यानंतर ह्या प्रश्नाकडे कोणत्याही खासदारांनी किंवा कोणीही लक्ष दिले नाही. आता पुन्हाही खूप मोठा म्हणजे प्रश्न म्हणजे ट्रान्सपोर्टमध्ये ट्रॅफिकचा प्रश्न आहे. तर या विषयावरती शिवाजीदादा आढळराव साहेबांनी आम्हाला खूप मोठे आश्वासन दिले की आता संसदेमध्ये सर्वात पहिला प्रश्न मांडून चाकणमध्ये ट्रॅफिकचा प्रश्न, चाकण किंवा आसपासच्या परिसरामध्ये तळेगाव साईडला किंवा रांजणगाव साईडला जो MIDCचा मोठा भाग आहे या ठिकाणी जो ट्रॅफिक होतंय, नितीन गडकरी साहेबांच्या सानिध्यातून वाघोली ते रांजणगाव हा प्रश्न जवळजवळ सोडवलेलाच आहे.
मी रामदास भागाजी कड, भारतीय जनता पार्टी तालुका उपाध्यक्ष आहे. आम्ही हा युतीचा धर्म यावेळेस पाळणार आहे. दादा घड्याळाच्या चिन्हावर उभे राहिले तरी दादाच्या मागं पूर्ण भारतीय जनता पार्टी ही ठामपणे उभी राहणार आहे आणि 1 लाखाच्या लीडने दादाला खेड तालुक्यातून निवडून देणार आहे.
खासदारांना आहे ना, जे अमोल कोल्हे जे आता चालू खासदार आहेत यांचं ऑफिस शिरवली गावात हाकेच्या अंतरावरती आहेत, परंतु ते आतापर्यंत आमच्या संतोषनगर भाम ह्या गावात एकही व्हिजिट झालेलं नाही. जवळजवळ आमच्या गावातच नाही, तालुक्यातसुद्धा व्हिजिट झालेलं नाही.
कार्यालय कायम बंद असतं.
कार्यालयसुद्धा कायमस्वरूपीच बंद दिसते जाता येतासुद्धा. तसं आढळराव पाटील माजी खासदार असतानासुद्धा आत्ता आम्ही कधी बी त्यांना फोन केला की बुवा दादा असं असं आहे, आमच्या सर्व कार्यक्रमाला फोन केल्यानंतर ते हजरच असतात.